नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS. अहमदाबाद विमान अपघाताचा आणखीन एक व्हिडिओ समोर. अवघ्या काही सेकंदात विमान कोसळले. विमान दुर्घटना इतकी भयान होती की काही क्षणात होत्याचे नव्हते झाले. दुर्घटना घडताच जमिनीतून आगीचा भडका उडाला. गुजरात विमान अपघातात एक व्यक्ती जिवंत. रमेश विश्वास कुमार असं त्या प्रवाशाचे नाव आहे. सीट नंबर अकरा ए या सीटवर बसला होता प्रवासी. केवळ एकमेव प्रवासी जिवंत व सुखरूप असल्याने याला दैवी शक्ती म्हणावी लागेल. एअर इंडिया ए आय एकशे एकाहत्तर या विमानाच्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या आपत्कालीन संचालन केंद्रामार्फत नागरिकांसाठी मदत व माहिती सेवा उपलब्ध करून देण्यासाठी मदत कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. अपघातात मृत झालेल्या प्रवाशांचे नातेवाईक व संबंधित नागरिकांनी आवश्यक माहिती आणि सहाय्यासाठी फोन नंबर शून्य दोन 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 शून्य दोन सात नऊ नऊ शून्य, शून्य दोन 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 सात नऊ चार दोन दोन नऊ, भ्रमणध्वनी नऊ तीन दोन एक पाच आठ सात एक चार तीन, आपत्कालीन मदत क्रमांक एक शून्य सात शून्य या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन आपत्ती व्यवस्थापन प्र प्रभागाचे संचालक सतीश कुमार खडके यांनी केले आहे.